Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. केंद्र शासनाच्या अखत्यारीत येत असलेल्या भंडारा जिल्ह्याच्या तुमसर तालुक्यातील चिखला माइन्समधील भूमिगत खाणीत व्हर्टिकल दोन भूमिगत लेव्हल तीन मध्ये शंभर मीटर खोली असलेल्या ठिकाणी सकाळपाळीत भूमिगत खाणीत काम करीत असलेल्या तीन कामगारांवर मॅग्नेजचा ढिगारा कोसळल्याने मलब्याखालील दबलेल्या दोन कामगारांचा जागीच मृत्यू झालाय, तर एक कामगार गंभीर जखमी झाल्याची घटना बुधवारी दिनांक पाच मार्च रोजी सकाळी नऊ वाजताच्या दरम्यान घडली आहे. विजय नंदलाल वरखडे वय वर्ष पन्नास राहणार खरपडी तिरोडी व अरुण जीवनलाल चोरमार वय वर्ष एक्केचाळीस राहणार सिंता सांगवी अशी मृतकांची नावे आहेत. तर शंकर सहादेव विश्वकर्मा वय छप्पन्न वर्ष राहणार सिंता सावंगी असे गंभीर जखमी झालेल्या कामगाराचे नाव आहे. जखमीवर भंडारा येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून भंडाऱ्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर संजय कोलते यांनी रुग्णालयात पोहोचून रुग्णांची भेट घेऊन विचारपूस केली. दोन कामगारांचा घटनेत झालेला मृत्यू व एक कामगार गंभीर जखमी झाल्याने चिखला मॉयल खाणीतील कामगारांच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केला जात आहे. जालना जिल्ह्यात एका तरुणाला अमानुषपणे चटके देण्यात आले. जेव्हा ही गोष्ट महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना समजली, त्यांनी त्वरित शिवसेना जिल्हा प्रमुख राजेंद्र जंजाळ यांना फोन करून त्या ठिकाणी जाऊन सदर व्यक्तीला खासगी रुग्णालयात दाखल करण्याचे व काळजी घेण्याचे सांगितले व त्या रुग्णाचा संपूर्ण उपचाराचा खर्च एकनाथ शिंदे स्वतः करतील असे सांगितले. भोकरदन येथील आणवा गावातील कैलास बोराडे या तरुणावरील उपचारावरील सर्व खर्चाची जबाबदारी उचलणार असल्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी रुग्णालय प्रशासनाला शब्द दिलाय. खासदार सुनील तटकरे यांनी मानगाव येथील क्रिकेटच्या एका सामन्यात पालकमंत्री पदाला घेऊन पंचाचा निर्णय अंतिम असतो अशी कोपरखळी मंत्री भारत गोगावले यांना लगावली होती आणि तोच धागा पकडत आमदार महेंद्र थोरवे यांनी क्रिकेटच्या मैदानातून खासदार सुनील तटकरे यांना जशास तसं उत्तर दिलं आहे. पंचाचा निर्णय अंतिम असतो आणि या सामन्यात तुम्ही कप्तान होत असताना सर्व मिळायला हवं असं चालणार नाही. क्रिकेट खेळण्याचे उदाहरण आम्हाला देऊ नका, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत असं थोरवे यांनी तटकरेंना सुनावले आहे. धुळे व नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी मुलांच्या शासकीय वसतिगृहातील विद्यार्थी व विद्यार्थिनींनी शासनाकडून डीबीटी अंतर्गत मिळणाऱ्या आर्थिक मदतीत वाढ करण्यात यावी यासाठी धुळ्यातील आदिवासी विकास विभाग प्रकल्प अधिकारी कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. मात्र तरी देखील त्याबाबत कुठलाही ठोस निर्णय न देण्यात आल्याने अखेर विद्यार्थ्यांनी अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर थेट मुंबई येथे मंत्रालयावर मोर्चा काढला आहे. धुळे शहरातून या मोर्चाला आज सुरुवात करण्यात आली असून मंत्रालयावर जाऊन मुख्यमंत्री आणि आदिवासी विकास मंत्र्यांची भेट घेऊन डीबीटी वाढीच्या संदर्भात आपण मागणी करणार असल्याचे यावेळी विद्यार्थ्यांनी सांगितलंय.
स्वारगेट प्रकरणानंतर सांगली आगारामध्ये पडून असलेल्या शिवशाही बसेस याबाबत विविध प्रसार माध्यमांनी वृत्त प्रसारित केल्यानंतर अखेर एस टी महामंडळाला या शिवशाही बसेस हलवाव्या लागल्या. आजपासून सांगली आगारामध्ये पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवायला सुरुवात झाली आहे. एकूण अकरा शिवशाही बसेस आणि एक खाजगी बस या ठिकाणी भंगार अवस्थेत पडून होत्या. याबाबतचे वृत्त विविध प्रसार माध्यमांनी प्रसारित केल्यानंतर एस टी महामंडळाने याची दखल घेत सांगली आगारातील पडून असणाऱ्या शिवशाही बसेस हलवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार आज या बसेस हलवायला सुरुवात झाली आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी, तर या प्रकरणात धनंजय मुंडे यांचा सहभाग नव्हता, तर मग राज्य सरकारने राजीनामा का घेतला असा सवाल बुलढाणेकरांनी राज्य सरकारला केला आहे. सरपंच संतोष देशमुख यांचे फोटो व्हायरल झाल्यानंतर आज समस्त बुलढाणेकरांनी छत्रपती शिवाजी महाराज स्मारकासमोर निषेध आंदोलन केले आहे. यावेळी सर्वपक्षीय नेते देखील उपस्थित होते. महाराष्ट्र आणि कर्नाटकातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असणाऱ्या चंद्रादेवीची यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. अक्कलकोट तालुक्यातील किरणाळी गावातील ही यात्रा पाहण्यासाठी देशभरातून लाखो भाविक सहभागी होतात. सलग दोन दिवस चालणाऱ्या या यात्रेत भाविक मनोभावे दाखल झाल्याचं चित्र दिसून येत आहे. मुंबईतील एका कार्यक्रमात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे माजी सरकार्यवाह भैयाजी जोशी यांनी मराठी भाषेविषयी केलेल्या वक्तव्याने नवा वाद पेटला आहे. मुंबईत येणाऱ्यांनी मराठी शिकलं पाहिजे असे काही नाही, इथे वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात. मुंबईतील घाटकोपर परिसराची भाषा ही गुजराती आहे, मुंबईची कुठलीही एक भाषा नाही, इथे अनेक भाषा बोलल्या जातात असं वक्तव्य भैयाजी यांनी केले होते. मात्र यावरूनच वाद पेटला असून संजय राऊतांसह विरोधकांनी या मुद्द्यावरून सरकारला धारेवर धरले. या वक्तव्यावर सरकारची भूमिका काय आहे हे स्पष्ट करावे अशी मागणी शिवसेना ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी विधानसभेत केली आणि त्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. बीडमधील वाढती गुन्हेगारी व त्या गुन्हेगारांना मिळणारा राजाश्रय ही राज्यासाठी अतिशय चिंतेची बाब बनली आहे. वाढत्या गुन्हेगारी घटनांमुळे तिथले रहिवासी दहशतीत आहेत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे राज्यभरात संतापाचे वातावरण आहे. सर्वत्र या घटनेचे पडसाद उमटलेत. हे कमी की काय म्हणून बीडच्या शिरूर तालुक्यातील बावी गावातील अमानुष मारहाणीचा व्हिडिओ व्हायरल झालाय. कुख्यात गुंड व भाजपा पदाधिकारी असलेल्या सतीश भोसले याने त्याच्या काही साथीदारांसह ही मारहाण केली आहे आणि मारहाण करणारा तो आरोपी भोसले हा भारतीय जनता पक्षाचा आमदार सुरेश धस यांच्या निकटवर्ती असल्याचे समोर आल्याचे प्रकरण आणखीनच तापले. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानी यांनी एक व्हिडिओ पोस्ट करत या मुद्द्यावरून धस यांच्यावर टीका केली होती. भोसलेंवर गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणीही त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रात कालपासून दोन विषय चर्चेत आहेत, अस्वस्थ करणारेही आहेत. पहिला विषय म्हणजे भाजपाचे आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैयाजी जोशी हे काल मुंबईत आले आणि त्यांनी जाहीर केलं की मुंबईची भाषा ही मराठी नाही. हा अत्यंत गंभीर विषय आहे. मराठी मीडियाने कसं दुर्लक्ष केलं याकडे? तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का? भाजपाचे प्रमुख नेते मुंबईत येऊन सांगतात मुंबईची भाषा मराठी नाही. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी ते सहन करावं अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. भैयाजी जोशी असं म्हणतात की मुंबईत येऊन कोणी कोणतीही भाषा बोलू शकतो, कारण मुंबईला कोणतीच भाषा नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की घाटकोपरची भाषा गुजराती आहे. ते तमिळनाडूत जाऊन चेन्नईत असं बोलू शकतात का? बंगळुरू, लुधियानाला, पाटण्याला व लखनौला जाऊन हे बोलू शकतात का? महाराष्ट्राच्या राजनीतीत येऊन सांगतात मुंबईची भाषा मराठी नाही, ती गुजराती आहे. मराठी येण्याची गरज नाही. मराठी ही आमची राजभाषा आहे. राजभाषा असेल तर अशा प्रकारचं वक्तव्य म्हणजेच राजद्रोह आहे, असं संजय राऊत यांनी म्हटलंय. या बातमीपत्रासह इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.